बघा नमस्कार मित्रांनो, कुकुईत मधुबाला इथे झ- साफ करायला एक सकाळी सहा वाजलेले आहेत बघा. सहा वाजले तरी बी अंदाज बघा मित्रांनो, बघा ह्या ठिकाणी साफ करायला लागलेत. बघा ह्या ठिकाणी मित्रांनो, बघा साफ कसा असते. पत्नी काय क काय काम करते म्हणलं तर पत्नी बघा सकाळी उठलं की सहा वाजता हे काम करते बघा, सडा मारते. पत्नी काय काम करते? सडा मारते. नंतर चहा देते, नंतर मग भाकरी करून देते, नंतर आंघोळ केले की टावेल देते. पत्नी काय करते? झाडू मारते. पत्नी काय करते? अंगण साफ करते. पत्नी काय करते? अंगण साफ करते. पत्नी काय करते? सडा मारते. पत्नी काय करते? सडा मारते. सडा मारलं की पत्नी काय करते? नाश्ता देते. बघा मित्रांनो, पत्नी काय करते म्हणलं तर इथे साफसफाई चालू आहे बघा. बघा म्हणत्यात मराठीतून बाई घरी आहे तर घर आहे, बाई घरी नसलं तर घर नाही म्हणतात. बाई घराची कळा कशानं ओळखी येते? बाईहून ओळखी येते. बाई नसेल तर घर स्मशान घाटासारखं असते, अंगण स्मशान घाटासारखं असते. बघा बाई असलं तर मा एकदम छान असं स्वर्गासारखं घर असते मित्रांनो, बघून घ्या. पत्नी म्हणजे एक घर लक्ष्मी असते, पत्नी म्हणजे एक वैभव लक्ष्मी, पत्नी म्हणजे एक घराची लक्ष्मी असते. बघा असं साफ केल्या जाते. तुम्ही एक वेळेस साफ करून बघा म्हणजे तुम्हाला कळते काय केली काय केली पत्नी म्हणते तर काय केले हे बघून घ्या. सकाळी सहा वाजेपासून तर रात्री झोपलं तेव्हाच कामं पत्नीचे संपत्यात. बोलणं सोपं असते पण करणं अवघड असते मित्रांनो. झालं बघा अंगण साफ. बघा आता आमच्याकडं बघा तुमचं आमचे मधुबालाचं साफसफाई झाले सकाळी सहा वाजता. तुम्ही किती वाजता साफ केली ते सांगा नक्की कॉमेंटमध्ये बरं का. हां का असे घरी झाडाला बघा मित्रांनो झालेली आहे सफाई. एका बकेट लई दिवसातून ब्लॉग हो का इथं आहे बघा. आम्ही असं घरी घरी झाडं लावा. <coughs> आपल्याला जगण्यासाठी आप ऑक्सिजनची गरज असते. त्या झाडापासून ऑक्सिजन येते बघा. इथं कोरपड आहे.
बघा, हे मनी प्लॅन आहे ना, वरती गेले बघा असं. बघा, हे मनी प्लॅन लावा, नुसतं पैशाचा महापूर येईल तुम्हाला, पैसे सावरता येणार नाही, नुसता पैशाचा महापूर येईल बघा. हे बघा, इथं आहे कोरपड बघा, हे मनी प्लॅन आहे, चमकुरा खायचं आहे. ही तुळस आहे, तुळस म्हणजे घरी लावा, कढीपत्ता आहे भाजीसाठी. बघा हे झाड, आणि इथे एक आहे मोगऱ्याचं झाड. बघा अशा प्रकारे मित्रांनो झालेली आहे साफसफाई. बघा अशा प्रकारे आमच्या घराच्या समोर एका बिल्डिंग अशी आहे. मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जावा. Okay, bye.